हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत पारुशा दोडक्याचे भजे. त्याला कोणी पारुसा दोडका म्हणते, कोणी गिलके म्हणते, कोणी घोसाळे म्हणते. आपल्या आपल्या गावाचे आपले आपले नाव. त्याच्याने आता तुमचं नाव काय आहे ते तुम्ही सांगा. ह्याच्यात आपण करू जे आपल्याला करणार आहेत पकोडे. त्याचं आपण याच्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी साहित्य बेसन, लाल मिरची पावडर, मीठ, ओवा, धने पावडर, जिरे पावडर. चला आपण सुरुवात करू. आता याला आपण स्वच्छ धुवून पुसून घेतले. आपण याला कट करू. आणि याच्या अगोदर सुरुवात थोडासा कट करून याला वास घेऊन अगर खाऊन बघायचा. कडू लागला तर करायचा नाही, कडू चांगला नसते. आता आपण याला आपण स्लाईस करू. जास्त जाड नाही करायची, अशी पातळ स्लाईस करायची. का अशी स्लाईस करून आपण आता सगळे स्लाईस करून घेऊ. आता आपली सगळी स्लाईस करून झाली, अशी अशी करून घ्यायची सगळे. कोथिंबीर कट करून घेतली. कोथिंबीर मी दाखवली नव्हती, आता कट करून घेतली. आता आपण याच्यात याला मिरची मिरची आणि मीठ लावून घेऊ. म्हणजे काय होतं ते सपक लागत नाही स्लाईस तिची. आता याच्यात आपण याच्यात थोडी मिरची याला लावू आणि थोडी मग आपल्याला पिठात टाकायची. त्याच्यात थोडंसं मीठ लावून घेऊ याला. जास्त नाही लावायचं याला, जास्त मीठ जमत नाही, लगेच खारट लागते असं. तर याला मुरत आहे तिखट मीठ, तोपर्यंत आपण याचं पीठ मिक्स करून घेऊ. आता आपण पीठ मिक्स करून घेऊ. त्याच्यात आता हे जिरे पावडर आपण आखे बी टाकू शकतो जिरे, पण पावडर टाकली, धने पावडर, ओवा ओवा चोळून टाकायचा. म्हणजे काय होतं त्याचा वास येते छान. हां, यात मीठ टाकू. मीठ आपण त्या स्लाईसला लावले त्याच्याने याला थोडंसंच मीठ टाकू आणि मिरची पावडर एवढी टाकून देऊ आपण. झणझणीतच चांगलं लागते. ते आपण अगोदर मिक्स करून घेऊ. कधी पण असं वल्ल पीठ झाल्यावर साहित्य सगळं टाकायचं नाही. असे कोरड्या पिठात टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळ्या पिठात मिक्स होते. आता याच्यात आपण मिक्स करून घेऊ.
तर याच्यात आपण सोडा टाकून घेऊ, थोडंसं पाणी टाकू त्याच्यावर, ते मिक्स करून पाच मिनिट असंच ठेवू पीठ. आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. ते आपलं पीठ असं झाले, हे असंच करून घ्यायचं. याच्यापेक्षा घट्ट नाही करायचं आणि याच्यापेक्षा पातळ बी नाही. पातळ केलं तर मग त्याला बरोबर व्यवस्थित लागत नाही. चला आपण आता तेल तापायला ठेवले. चला आपण चला आता आपण असे बघा कसं तिखट मीठ लागले, आता असे टाकून घेऊ आपण. आपलं तेल गरम होतंय. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ. असे कसे टम फुगले तर छान आले. तर पाऊस सुरू झालाय, अशा पावसात असे गरम गरम भजे. चला आपले गरम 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 पकोडे तयार. आपण काढून घेऊ आणि बाकीचे असेच तळून घेऊ. चला आपलं आता गरमागरम भजे सगळे तयार झाले. आता आपण सर्व करू. चला आपल्या आता भज्यासोबत गरमागरम चहा. चला तर मग किचन आईच्या मधले गरमागरम पारशा दोडक्याचे भजे तयार झाले. गरमागरम चहा, मसालादार चहा, बाहेर पडतोय पाऊस, याचा घ्या स्वाद. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you. करून.